हम्म?
उमर कितना है उमर?
मेरा सेवेंटी सिक्स.
ओमची इच्छा झाली होती पिझ्झा खायची, तर मी त्याच्यासाठी पिझ्झा मागवला आहे.
राजा आणि मम्मी काय येणार आहे?
मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आज सकाळी सकाळी म्हणजे राहुल दादा आणि त्यांचा हॉली फॅमिलीवाला पोरगा, हे दोघं जण कुठेतरी फिरायला निघाले.
हम्म.
त्यांनी टायर आणले सगळ्याकडून काढून.
कसले फिरायला निघाले?
हा
सकाळी सकाळी खर्च करून आले.
कुठून?
गाडीच्या टायराला टायर टाकून आलो.
टायर टायर खराब झाले त्यांच्या गाडीचे, ते टायर टाकून आणले. चला चल मित्रांनो, आजचा ब्लॉग मी स्टार्टिंग इथूनच करतो.
मेथीची भाजी निवडते बेटा, भाजीले आपल्याला मेथीची भाजी निवडते.
हा,
हे बाय, भाजी बनवायला मेथीची भाजी.
आई घेतली आई मेथीची भाजी काढायला. बघा, कंटिन्यू करा ब्लॉग.
उमा, तू आंघोळ का नाही केली बेटा अजून?
अरे मला आज सुट्टी आहे ना, मी खेळीन, कुदीन, मस्त करीन.
मग आंघोळ करशील?
हम्म.
किती वाजता आंघोळ करशील बेटा तू? एक वाजता? मग याला आळशी माणूस म्हणतात. तू आळशी आहेस का?
नाही, मी आताच करायचंय.
मग करून घ्यायची ना आंघोळ पटकन.
पप्पा, तुमच्या हाताने करून ना, तुमच्या हाताने चांगले होते.
तुला करता येत नाही का आंघोळ? येत नाही? अरे देवा, बरं चल मी करून देईल. काही नाश्ता केला का तू अजून? दात घासले का तू? नाही?
मी हे पिलं, हे पिलं मिल्क दूध.
अ हो का? आईला विचार ना,
ए, कुठं आज बाहेर फिरायला जायचं का?
हो, जा ना बेटा, चला फिरायला, जा फिरायला, फिरून या.
जायचं का मग फिरायला?
करून ठेवते मस्त ताजा ताजा. हो.
जायचं आहे.
तुला जेवायचं आहे?
नाही, मी काहीच नाही.
तू काय खातोय? तू केळे खातोय वामटा सकाळी सकाळी. हा बघू बघू, एक नंबर.
मैं बंदर हूँ.
आणि सकाळी सकाळी जेवण बनवलंय आज, म्हणजे आता वाजले अकरा. बघा काय काय बनवलंय आज.
गोबीची भाजी, या वाटाणा बटाट्याची भाजी, मेथीची भाजी.
मेथीची भाजी पण बनवली. चला मी करतो काहीतरी नाश्ता मस्त, म्हणजे जेवणच समजा.
चला नाश्ता करा.
आता हे अकरा वाजलेत ना,
मला मला काम करायचं मुळे मला दिलंच नाही काय काम. मी
काहीच काम नाही आज तुला, रिकामा आहे, कंटाळा आलाय घरी.
हम्म.
त्या बाजूवाल्या राहुलने आज गाडीत धुवून मिळून एकदम चकचकाट केली बघा. राहुल शेठ, आज गाडी मेडे धुतली एकदम.
हो हो, निघालो परत कामाला.
कुठं निघालेत? कामाला का?
मग कामाला काय करणार?
दिवसभर नुसता काम काम काम. काय रे ओली फॅमिली? हा त्यांचा पोरगा आहे, हा लय डेंजर पोरगा आहे का. हा दिसतो तेवढा साधा नाही हा, पप्पावर गेलाय पक्का. याला पण बॉक्सर बनवायचा का?
हो मग
आता पावसाचं वातावरण पण आहे, पण पाऊस काही येताना दिसत नाही आज, कारण की सकाळपासून पडतोय. आता थोडासा बंद झाला आहे म्हणून वातावरण जरा मोकळं मोकळं वाटतंय. आज जायचं होतं आम्हाला बोरिवलीला, पण ॲक्च्युली आम्ही आमचा प्लॅन जरा चेंज झाला, त्यामुळे आम्ही काही गेलो नाही बोरिवलीला. आमचे जे मित्र होते ते गेलेत, तर मीच नाही म्हणलो, कारण की पावसाचा दिवस आहे आणि त्या बोरिवलीमध्ये नुसतं फिरावं लागतं नॅशनल पार्कमध्ये, आणि माणूस भरपूर थकतंय. त्यामुळे मी त्यांना म्हणलो की बाबा मी काही येत नाही, त्यामुळे मी काही गेलो नाही. आणि मित्राला पण जरा मनाला वेगळं वाटलं की बेलदार आला नाही म्हणून, पण तो समजू शकतो माझी फिलिंग काय ती. एक टपरी आहे, म्हणजे तिथं चिप्स मीच घ्यायला आहे तुम्ही ओमसाठी, तर तिथे एक बाबा बसतात, ते दाखवतो मी तुम्हाला आज. हे बघा, यांचं वय बघितल्यावर वाटतं का की म्हणून. बाबा तुमचं वय किती आहे? वय किती तुमचं?
हम्म?
उमर कितना आहे उमर?
मेरा सेवेंटी सिक्स.
म्हणजे बघा सेवन्टी सिक्स म्हणजे शहात्तर वर्ष वय वर्ष आहे, म्हणजे ऐंशीच्या लगभग आहे, आणि तरी पण बाबा अजूनही काम करतायत. म्हणजे याचं एकदम मोठं असं अभिमान वाटतो मला की एवढ्या वयापर्यंत हे बाबा काम करतायत. खरंच ग्रेट आहे बाबा. सच में चाचा, आप इतने दिनों से काम कर रहे हैं ना, ये बहुत बड़ी बात है. इस उम्र में लोग आराम करते हैं और आप अभी तक काम कर रहे हो. बाबाने तसं काही केलं नाही, त्यामुळे आजही बाबा धंदा करतायत.
नहीं रे, वो फिर आराम के मतलब है शरीर खराब हो जाएगा.
हा हा सही बात आहे. माझी आयुष्याची जर्नी पण इथूनच सुरुवात झाली आहे, कारण की मी सुरुवातीपासून चहा बनवायचो, त्यानंतर मग मी पुढे आलो आहे. हा माझा मित्र आहे खास, हे देख ना भाई इधर. ओमची इच्छा झाली होती पिझ्झा खायची, तर मी त्याच्यासाठी पिझ्झा मागवला आहे आज बघा, कारण की सकाळपासून मागे लागला होता पप्पा पिझ्झा आणा पिझ्झा आणा, म्हणून म्हटलं चला पिझ्झा घेऊन येऊ. Thank you मित्रा. का पण ओमला लय आनंद होणार आहे आज, कारण की मी त्या स्पेशली पिझ्झा मागवला आणि त्याचं सकाळपासून तो म्हणत होता पप्पा मला पिझ्झा खायचा आहे पिझ्झा खायचा आहे. म्हटलं चल मी मागवून देतो. एकशे ऐंशी रुपयात भेटला आहे मस्त. आता ओम खाणार आणि खुश होणार. आपण आ तेरे लिए कुछ तो भी आहे बघ, घेऊन एकदम खुश झालाय. कसं वाटतंय ओम पिझ्झा घेऊन? भारी का? खुश का? हा आईला आई एक खाणार, मी एक खाणार आणि ओम आप्पा काही खात नाही, त्यामुळे आम्ही तिघच जण पिझ्झा खाणार आता.
मी खातोय.
ताईने बनवलंय बाजरीची भाकर आणि पिठलं. तर चला करतो मी जेवण. मस्त पिझ्झा आणि पिठलं भाकर. काय रे ओम, आवडतं तुला पिठलं भाकर? आ हम्म.
मी काय राजा आणि मम्मी काय येणार आहे?
हम्म. राजा राजा आता येत नाही दोन महिने.
हम्म. आणि मम्मी
मम्मी आता बघू
उद्या येणार ना?
उद्या काय येते.
मग ती उद्याच बोलली मला फोनवर.
हम्म काय म्हणलो ती?
हम्म. उद्या बोलली, उद्या येणार मी. हा बोलली.
हम्म
हम्म. मी बोलला तर.
Okay okay.
तर मग आजचा ब्लॉग इथपर्यंत अँड उद्या भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आवडलास तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
हा
बाय बाय.
बंदर आहे तू.